कबूतर म्हणजे पशु याला खूप महत्व दिलं गेलं आहे अनेक वर्षांपासूनची ही परंपरा आहे इथं असणारी लोक सर्व समाजाचे फक्त जैन समाजाचे इथं लोक येतात असं नाही हिंदू समाज असू द्या मुस्लिम समाज सुद्धा अनेक मोठ्या संख्येने इथे येऊन इथं असणाऱ्या पशुला एक अन्नदान तिथं करतात कोर्टाने जो निर्णय घेतला त्या कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात इथं कुणीही नाही फक्त हे जे पशु आहेत ते मेलं नाही पाहिजे इथं जर बघितलं तर इथे असणारे जे धार्मिक लोक आहेत सामाजिक कार्यकर्ते आहेत महिला त्यांनी इथं जे आजारी असणारे पशु आहेत त्यांना एकत्रित केलं मरू नये म्हणून ते प्रयत्न तिथं करत आहेत आणि जे मे मेले आहेत पशु त्यांचंसुद्धा विधिवत जे काही गोष्टी कराव्या लागतात त्या ठिकाणी तिथं केलेलं आहे लोकांची भावना एवढीच आहे पशु फक्त इथं मेलं नाही पाहिजे याच्यात काल मंत्री महोदयांबरोबर त्यांची बैठक झालेली आहे हा जो गडबडीने महानगरपालिकेने निर्णय घेतलेला आहे हा निर्णय अधिवेशनामध्ये जेव्हा मुद्दा हा काही सत्तेतल्या आमदारांनी मांडला त्याला उत्तर देत असताना उदय सामंत साहेबांनी इमिडिएटली तिथल्या तिथं निर्णय देऊन टाकला हे बंद करून टाकतो आम्ही अरे पण बंद करत असताना त्याला डोकं वापरायला पाहिजे होतं कशा पद्धतीने बंद केलं पाहिजे कसं झाकलं पाहिजे पशूचं काय होणार आहे आणि कोर्टात जो निर्णय केला तिथं कुठंतरी यांची भूमिका कोर्ट पण संवेदनशील आहे त्यांनासुद्धा हे सगळे विषय माहिती आहेत पण कागदाला कागद जे लावले गेले त्याच्यात जर आपण बघितलं तर त्या बेसिसवर कोर्टाने निर्णय दिलेला आहे कोर्टी सुद्धा विनंती करतो जेव्हा सरकार यांच्या बाजूने लोकांच्या बाजूला जेव्हा कोर्टात जाईल तेव्हा संवेदनशील दृष्टिकोनातून कोर्ट विचार करेल असा आम्हाला विश्वास इथं वाटतो